हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सोमवार, सर्वांचे उपवास होते, त्याच्यामुळे आधी सर्वात लवकर उठून चहा बनवून घेतला, कारण चहा पिलं का सकाळी सकाळी खूप फ्रेश वाटतं आणि वातावरणही छान होतं. आमच्याकडे मस्त पाऊस येत होता, त्याच्यामुळे आधी चहा बनवून घेतला आणि मग नंतर चहा पिऊन झाल्यावर देवपूजेची तयारी केली, कारण आधी देवपूजा करून घेऊ म्हटलं, मग नंतर बाकीचे कामं आवरता येतील. तर माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, बघू आज दिवसभरात काय काय होतं. तर आधी आता देवपूजेला बसून मी देवपूजा करून घेतलेली आहे.
दैवता कपाटी गये भंडारे माळी नेले आवडी गंभीर नेत्राने चांगले असलाडे पडी उच्चते मुरडते माता कठीण करिता चरणे सुलभा
सर्व देव स्वच्छ पाण्याने धुवून त्यांची पूजा वगैरे करून ठेवून दिले होते, पुसून वगैरे. नंतर रुद्राभिषेक करायला घेतला व महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक करतो आम्ही, कारण श्रावण सोमवार आणि असं तर दररोज करतो, पण श्रावण महिन्यात जास्त महत्त्व असतं, त्याच्यामुळे रुद्राभिषेक करून घेतला.
समित यादकृती दशानन शिवता हनुमान मारुती वनरती अंजनी सुता रामदूता महाबली संकट सुकुमार वीर शृंगारती निदाना पांघरली कासो जगाता गौरा नाशती लोटती चिंता आनंदे घेती दर्शन हे धरा 15 श्लोकी लागतील दृढते इंद्रावेरी संकट पकडा उडरी रामदासा
रुद्राचं तीर्थ हे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, त्याच्याने आपले आजारही बरे होतात आणि घरात शिंपडलं तर घरातील दुःख वगैरे पण कमी होतं. तर रुद्राचं तीर्थ घेतलंच पाहिजे आणि रुद्राचं तीर्थ रुद्रसेवाही केली गेली असली आपल्याकडून तर चांगलंच आहे. सोमवार होता त्याच्यामुळे रुद्राचं तीर्थ घेण्यासाठी रुद्रसेवा करून घेतली, कारण रुद्राला जास्त वेळ लागत नाही, दररोजची आपली सवय असली तर, नाही तर मग थोडा वेळ लागतो.
चंद्रवाडा मोठा चमत्काराचा काळचा मोठ कोटींच्या कोटी गुणा तेजे देखिले आणि सांगितला दाखले मागे दासी पासून या ब्रह्मांड
तर अशी गळती जर लावली आपण तर आपल्याला वरतून त्याला पकडायची गरज पडत नाही आणि जर म्हणजे आपण व्यवस्थित त्याला गळती पात्र लावून खाली महादेवाची पिंड ठेवून रुद्राभिषेक हा करू शकतो.
तयासी पुढे ना वेड कुंडी नागरिक ब्रह्मांडी पार्थिव भरत देखिला डोळा मंडल वसना. सरस्वती नमः.
नंतर रुद्राभिषेक झाला, त्याच्यानंतर आपल्याच नित्यसेवा या पुस्तकामध्ये 108 नावं दिलेली आहेत, तर तांदूळाने अभिषेक करून घेतला.
ओम अपर्वतप्रदाय नमः. ओम अनंताय नमः. ओम तारकाय नमः. ओम परमेश्वराय नमः.
नंतर एक बेलपत्र हे वाहून दिलं, नंतर आरतीही करून घेतली. नंतर म्हटलं मंदिरात जाऊन येऊ. मंदिरात गेलो होतो, गर्दी खूप होती. नंतर मंदिरात गेलो, तिकडेही छान फोटो वगैरे काढून घेतले. नंतर मग त्याच्यानंतर घरी आलो आणि घरी आल्यानंतर फराळ बनवायला घेतला आणि म्हटलं चला आता लवकर फराळ बनवून घेऊ, कारण डबा द्यायचा होता आणि उपवासही होता, त्याच्यामुळे दोघांचाही फराळ बनवून घेतलेला आहे. फराळ बनवून घेतला, साबुदाणा हे इकडे साबुदाणा बनवून घेतलेला आहे.
साबुदाण्यामध्ये थोडे बटाटे टाकून मस्त हलवून वगैरे घेतला, त्याला थोडा शिजू दिला, कारण आधीच साबुदाणा भिजलेला असतो, बटाटेही उकडलेले होते, त्याच्यामुळे एवढी काही गरज भासली नाही. थोडं मिरकूट वगैरे टाकलं वरतून, कारण मी तेलामध्ये नाही टाकत, कारण आमच्याकडे खूप जास्त तिखट खात नाही आणि तेलात जर मिरकूट टाकलं तर साबुदाणा जळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे वरतूनच टाकलं थोडंसं. नंतर मीठ वगैरे टाकून मीठ टाकून घेतलं आणि साबुदाणा झाला होता तरी थोडा वेळ शिजू दिला, कचोट नको लागायला म्हणून. इकडे शेजारी मी पातेलं ठेवलं होतं छोटं आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं, कारण मला देखील तिकडे 2-3 आलू मी आधीच उकडून घेतलेले सकाळी आणि मॅश करून घेतले होते. आलूची फराळ करायची होती, कारण आलूची फराळ देखील उपवासाला चालते आणि छान लागते. तुम्ही देखील अशा पद्धतीने बनवून बघा. आलू टाकून घेतले तेलामध्ये, त्याच्यानंतर वरतून थोडंसं मिरची पावडर, थोडी मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं. त्या मिठाला आणि मिरची पावडरला छान होऊ दिलं आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्यांचं मी जे काही शेंगदाणे भाजून साबुदाण्यासाठी भुगूट केलं होतं ते भुगूट टाकून घेतलं. भुगूट टाकून झाल्यावर बटाट्यांची फराळ छान मस्त तेलामध्ये होऊ दिली 5 ते 10 मिनटं, कारण आधीच बटाटे शिजलेले असतात, त्याच्यामुळे जास्त होऊ द्यायची नाही, नाहीतर ते खाली लागते आणि पातेलं पण जळतं आणि फराळ पण जळते, त्याच्यामुळे थोडी चव होऊ दिली आणि नंतर मग गॅस बंद करून घेतला. तर असा होता माझा आजचा दिवस, अशी झाली माझी पूजा. पूजा झाल्यानंतर खूप छान वाटतं, घरामध्ये पण प्रसन्न वातावरण असतं, त्याच्यामुळे छान गेला माझा दिवस. तुम्हाला माझा व्हिडिओ बघून कसं वाटलं नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.